हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर जसं की तुम्हाला माहीत आहे, आजही रुद्र साईडला आहे, म्हणजे काहीतरी पार्सल ओपनिंग असणारच. तर काय आहे आज ते सगळ्यात आधी मी तुम्हाला ओपन करून दाखवते आणि रिझल्टसुद्धा दाखवणार आहे. तर मी हे मगा बघून उघडून बघितलं होतं, त्यामुळे ते खुले. तर ह्याच्यामध्ये आहे, हा आहे स्ट्रेटनर, जो की मिशोवरती सगळ्यात चीपेस्ट प्राईज आहे, सगळ्यात कमी प्राईज आहे याची. तर प्राईज तर मी तुम्हाला सांगणारच आहे. तर हा आहे स्ट्रेटनर जो की मला मिळालेला आहे, सोबत आहे दोन्ही. तर दुसरं दाखवते काय आहे. तर ही आहे हेअर ड्रायर. ह्याच्यामध्ये ब्ल्यू आणि पिंक दोन कलर आहेत, पण मी ब्ल्यूवाला घेतला होता, ब्ल्यू कलरचा, कारण आम्हाला ब्ल्यू कलर <laughs> ह्याला रुद्राला आवडतो म्हणून. तर असं केल्यानंतर हा सरळ होतो आणि ह्याला वायर सुद्धा आहे.
हे कुठे लावायचं आता मम्मा?
अरे ती वायर असते, इलेक्ट्रिक आहे ना. तर ह्याला वायर सुद्धा मी यूज करून दाखवणार आहे की आज ह्याचा कसा रिझल्ट आहे, किंवा हा हे सगळ्यात चीपेस्ट जरी असलं तर जसं की तुम्हाला माहिती आहे, मी सगळे प्रोडक्ट माझ्या मिशोवरून मागवते, कारण मी ऑलरेडी गरीब आहे, मला जास्त महागाच्या वस्तू परवडत नाही. सो मजाक करत होते, असं काही नाही, पण मला सगळ्यात जास्त स्वस्त आणि मस्त वस्तू आवडतात.
मम्मा, मम्मा, तू हे तुझ्यात ठेवायचं, मी हे माझ्यात ठेवणार.
तर ह्याच्यामध्ये दिलेलं आहे की हेअर ड्राय नेमका यूज कसा करायचा, आणि ह्याच्यावरती वॉरंटीसुद्धा होते, पण बघावं लागल.
ह्याच्यात चालू करायचं मम्मा, हे उभं करायचं.
तर याच्यात कुठे असं दिलेलं तर नाही, पण मी ज्यावेळेस चेक केलं त्यावेळेस मला वॉरंटी. तर हे आहे हेअर ड्रायर आणि आहे स्ट्रेटनर, दोन्ही मला मिळून फक्त आणि फक्त 251 रुपयाला मला हे दोन्ही पडलेलं आहे. तर जसं की सगळ्यांना माहीत आहे, मिशोवरती सगळ्यात जास्त कमी किमती राहतात. असं नाही मी म्हणणार की हे जास्त चांगल्या क्वालिटीवाला आहे वगैरे, तर हा चीपेस्ट आहे, आहेच आहे, असं काही नाही, कमी किमतीचा आहे. पण हा वापरण्यात कसा आहे त्याच्यावरून आता आपल्याला वॉरंटी तर त्यांनी दिलेली आहे, 2 इयर्स समथिंग काहीतरी वॉरंटी आहे. तर हा हेअर ड्रायर आहे जे की आपल्याला इझिली आपण जास्त काही वापरत नाही, एवढा वेळही नसतो, पण थोडक्यात थोडकं आपल्याला कुठे फंक्शनला बाहेर जायचं असेल किंवा कधी मधी वाटलंच वापरावं तर त्यासाठी हे चांगलं आहे, बेस्ट आहे. तर आपण बघूयात की नेमकं कसं आहे. सर तुम्हाला माहिती आहे की मी सगळं स्वस्तात मस्त मागवत असते, एकदम कमी किमतीचं, कारण मला जास्त वायफट खर्च करायला बिलकुलसुद्धा आवडत नाही. ते कंपनीवाले ड्रायर वगैरे आपल्याला ते बिलकुल परवडणार नाही, त्यामुळे आम्ही गरीब लोक आम्ही आमच्या लेवलनंच मागवतो. सो <laughs> बघूया आपण ट्राय करून की कसं आहे नेमकं, बरं आहे का काय, का रिटर्न करावं लागेल वगैरे असं बघूयात.
तर सगळ्यात आधी मी तुम्हाला हेअर ड्रायर वापरून दाखवते. तर मी आंघोळ केल्यानंतर आतून माझी केस सुकलेली नाही आहेत, पण तरीही मी एका बाजूची केस तुम्हाला ओली करून सुकतायत का दाखवणार आहे.
मम्मी, ह्याच्यात टाकणार आहे.
आट केलेला आहे केसांचे माझ्या, इकडचा एक सेपरेट केला आहे आणि इकडचा एक सेपरेट केला आहे. ऑलरेडी ओलीच केस आहेत, पण तरीसुद्धा दाखवायचं म्हणून मी आता स्प्रे करणार आहे थोडासा, की खरंच सुकतायत का केस. रुद्रा खराब नको करू, इकडे देते. तर मी इथं थोडी केस बघा ओली केलेली आहेत, गिली गिली, जास्त नाही पण नॉर्मल अशी ओली केस केलेली आहेत, दिसत असेल रिझल्ट. तर मी इथं लावलेला आहे, जॉईन केलेला आहे. जे केबल जास्त लांब नाही आहे, तुम्हाला फार जवळ बसावं लागणार आहे किंवा जवळ उभा राहावं लागणार आहे. तर रुद्राला सुद्धा चेक करायचं आहे, त्याला मी करते तर त्याला सगळंच हवं असतं. तर बघूयात त्याला कसं वाटतंय ते. त्याची थोडी ओली केली केस केलेले आहेत. करू चालू?
हा.
असं नाही रे, इकडून हवा येते. मी करू? तर ह्या ड्रायरचे फंक्शन सांगायचे झाले ना तर 3 स्टेपमध्ये आहे, 0, फर्स्ट, सेकंड. अशा फर्स्टमध्ये आहे तो स्लो चालतो आणि सेकंड स्टेपवर घेतल्यावर जास्त फास्ट चालतो, जास्त फास्ट वाफ देते. तर फर्स्टवरती घेतल्यावर थोडी कमी, लहान मुलांसाठी ठीक आहे, आणि मोठ्या केसासाठी सेकंड स्टेपवरती घ्यायचं म्हणजे खूप हवा देते. तर भरपूर जास्त हवा देत होता आणि वाफसुद्धा चांगली चालत होती, काहीच कमी वाटलं नाही मला. जे मोठे ड्रायर असतात सेम तसाच आहे, एवढा काही फरक नाही याच्यामध्ये. बघा असं सरळ करायचा, पुन्हा हा असा फोल्ड करायचा आहे आणि नंतर हा बॉक्समध्ये भरायचा आहे. तर मी हा बॉक्समध्ये भरलेला आहे. तर खूप जास्त क्वालिटी चांगली आहे. मिनी आहे, मान्य आहे, मिनी आहे. आता मोठा घेतला तर जास्त हवा मारतो, तो सुद्धा ठीक आहे, पण आपल्याला एवढ्याची गरज नाही. आपण काय पार्लर थोडीच चालवतोय, तेव्हा आपल्याला स्वतःपुरतं ठीक आहे. आणि महत्त्वाचं तर जास्त हेअर ड्रायर म्हणजे ड्रायर वापरल्यामुळे सुद्धा केस डॅमेज होतात, केस खराब होतात. तर खूप छान ड्राय झालेले आहेत, बघू शकता. थोडा उशीर लागतोय, वाफ खूप मस्त, पण ड्रायर मिनी आहे, छोटा ड्रायर असल्यामुळे त्याचं जी पूर्ण जे हवा येते, एअर असे येते पुढून, ती पार्ट थोडासा लहान आहे, एवढंच काय तो फरक आहे. पण खूप बेस्ट क्वालिटी आहे, बघू शकता. खूप छान अशी माझी केस ड्राय झालेली आहे. तर आता मी हे स्ट्रेटनर वापरून बघते की स्ट्रेटनर कसं आहे. पण मग जवळ थांबा असावं लागतं, थोडी जर पिन हलली तर ड्रायर आपोआप बंद होत होता मागाशी. तर आता मी हे लावून बघते की ह्याचं नेमकं कसं आहे. दोन्हीसुद्धा चीपेस्ट प्राईज आहे, त्यामुळं ठीक असेल. तर मी ज्यावेळी बघा सुरुवातीला मला पण समजत नव्हतं, फर्स्ट टाईम वापरते आपण. मी याच्या आधीसुद्धा एकदा ट्राय केला होता, हा मागवला होता, नंतर आम्ही तो रिटर्न केला होता, कारण 2 आले होते, त्यामुळे तुम्हाला रिटर्न करावे लागले होते. आणि थोडंसं थोडं महाग पडलं होतं म्हणून मी ते रिटर्न केलं होतं. पण त्याच्यानंतर आता हे सेकंड टाईम आहे. तर फर्स्टवाला पण मला एवढं वापरता आलं नव्हतं आणि आज सेकंड आहे. आपण एवढं रेग्युलरली वापरत नाही, त्यामुळं एक्झॅक्ट आपल्याला कसं वापरायचं ते माहीत नसतं. आणि माझ्या मनाने जर दुसऱ्यांकडून करून घेतलं ना तर जास्त बेस्ट आहे. स्वतःच्या हाताने एवढं जमत नाही, तसं जमू शकतं पण वेळ लागतो जरा. आणि बघू आरशामध्ये बघून आपल्याला चेक करून करावं लागतं. तर बघा मी व्हिडिओमध्ये दाखवते तसं स्लो वडायचं आहे केसामधून, एकदम स्लो जाऊन द्यायचं. जसं आपण कपड्यांना इस्त्री करतो सेम तेच स्टेप आहे. तर फक्त हलकं हळूहळू जाऊन द्यायचं, एकदम ओढलं पटकन तर त्याच्यातून काहीच होणार नाही आहे, खूप स्लो होईल मग. तर हळूहळू घेतल्यानंतर अगदीच स्ट्रेट होत आहेत केस, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. बऱ्यापैकी केस स्ट्रेट होत आहेत, फक्त थोडे थोडे पार्ट करायचे म्हणजे अगदी बरोबर असं स्ट्रेट होईल. तर बघा अगदी बऱ्यापैकी केस स्ट्रेट होत आहेत. मी अगदी छोट्यातली छोटी बट घेऊन तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा मी थोडं मोठं घेतलं, त्याच्यानंतर थोडं कमी केलं, मग नंतर अजून थोडं कमी घेतलं आणि आता शेवट बघा खूप छान चालतंय. थोडं स्लो प्रोसेस होते मान्य आहे, पण खूप चांगलं चालतंय. किमतीने बघायला गेलं तर अगदी 70-80 रुपयालासुद्धा हा स्ट्रेटनर पडत नाही आहे, त्यामुळे खूप चांगला बेस्ट क्वालिटी म्हणावं लागेल याची. आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे टिकायला खूप चांगला आहे. मी रिव्ह्यू बघितला याचा, खूप जास्त चांगलं टिकतंय. मी इकडचा हा पार्ट केला होता, तर कसा झालाय रिझल्ट तुमच्या समोर आहे, बघू शकता. एकदम स्ट्रेट केस झालेले आहेत. इकडच्या साईडचा घेऊन दाखवते, ही इकडची साईड आहे आणि आता मी इकडची एक साईड तुम्हाला घेऊन दाखवते. तर बघा दोन्हीकडच्या मी दोन्ही साईड घेतलेल्या आहेत. तर इकडच्यामध्ये आणि इकडच्यामध्ये फरक बघा किती आहे. तर खूप छान झालेला आहे सरळ केस. थोडंसं गरम व्हायला उशीर लागतोय, स्ट्रेटनर जरा गरम झाला म्हणजे पटपट होते. आधी सुरुवातीला जास्त पटपट मला झालेलं जाणवत नव्हतं, पण नंतर एकदम सरळ झालेले आहेत केस बघा, एकदम स्ट्रेट, किती छान दिसतंय ना. <laughs> तर खूप छान आणि खूप बेस्ट अशी केस हे झालेली आहेत इकडच्या साईडची जी आहेत ती. आणि इकडचे बघा कशी दिसत आहेत, नरम नरम, उगाच पोषण नसल्यासारखी. तर होत आहेत. मिनी हेअर ड्रायरसुद्धा मिनी आहे आणि स्ट्रेटनरसुद्धा मिनी आहे, मान्य आहे मिनी आहे, पण केस खूप जास्त चांगली होत आहेत. ड्रायरने सुद्धा पटकन सुकली होती केस आणि ह्या स्ट्रेटनरने सुद्धा बघा किती छान केस झालेली आहेत. ही पुढच्या पार्ट्सची खूप मस्त झालेली आहे. थोडा वेळ लागतोय कारण छोटा आहे, कमी किमतीचा आहे, छोटा असल्यामुळं मिनी आहे, त्याला नावच आहे मिनी स्ट्रेटनर, त्यामुळं मिनी असल्यामुळं थोडंसं स्लो चालतंय. स्लो चालत नाही आहे, फक्त थोडी थोडी आपल्याला केसांचे पार्ट घ्यावे लागतात, असे थोडे थोडे घ्यावे लागत आहेत आणि मग स्ट्रेट होत आहेत. तर मोठ्या केसांसाठी नाही, पण माझ्यासारख्या छोट्या केसांसाठी नक्कीच चांगलं आहे. तर आता मी हळूहळू सगळे केस स्ट्रेट करणार आहे आणि शेवट तुम्हाला फायनल लुक मी दाखवते की माझा कसा फायनल लुक होईल.
तर फायनली बघा मी दोन्ही साईडची केस स्ट्रेट करून घेतलेले आहेत, अगदी मला जशी जमतील तशी. तर कधी वापरलेलं नाही त्यामुळे इतकं परफेक्ट आलं आहे असं मी म्हणणार नाही, पण हळूहळू प्रॅक्टिस होईल तसं येईलच. तर बघा किती छान एकदम स्ट्रेट अशी केस झालेली आहेत, बघू शकता खूपच छान अशी केस झालेली आहेत दोन्ही साईडची, इतकी छान. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मी ज्यावेळेस हे स्ट्रेट करत होते त्यावेळेस जे छोटे छोटे आपले फाट्या फुटलेले असतात ना ते सुद्धा ते जळून जात आहेत आणि केस सरळ होत आहेत. त्या फाट्या असतात त्या तटतट वाजतात ज्यावेळी आपण हे ओढू त्यावेळी. तर खूप छान अशी स्मूथ केस झालेले आहेत, मला खूप म्हणजे खूप आवडलीत बघा, खूप छान. तर इतकं व्यवस्थित पाठीमागचे वगैरे केस इतकं व्यवस्थित करता येत नाहीत, पण बऱ्यापैकी माझा अंदाज आहे की बऱ्यापैकी केस सरळ झालेले आहेत बघा, बऱ्यापैकी म्हणजे सरळ झालेले आहेत. तर स्वतःच स्वतः येत नाही, पण दुसऱ्या कडून घेतलं ना, हे सगळं करून घेतलं तर जास्त चांगलं होईल, चांगला रिझल्ट येईल. पण मला खूप छान रिझल्ट भेटलेला आहे बघा, इतकी छान स्मूथ. आणि जशी दुसऱ्या मुलींची मी बघते की त्यांची इतकीच कशी काय स्ट्रेट आणि वेगळी छान असे स्मूथ केस असतात, तर तशी सेम झालेले आहेत बघा, खूप छान झालेले आहेत, खूप म्हणजे खूप. आणि कांगवा फिरवल्यानंतर कांगवा तर ह्याच्यात बिलकुल अडकत नाहीये बघा, बिलकुल सुद्धा केसात कांगवा कुठे अडकत नाही, खूप छान झालाय. मला इथं व्यवस्थित लावता आलं नाही तर इथं थोडी वाकडी वाकडी दिसत आहेत, पण हे पुढं परफेक्ट लावता आलं होतं स्ट्रेटनर, कारण इथं व्यवस्थित लावता येत नव्हतं, मी आरशात नव्हती बघत, मी इथं बसले होते त्यामुळे. तर खूप छान केस झालेले आहेत. तुम्हाला हा रिझल्ट कसा वाटला सांगा. तर मला हे करण्यासाठी कमीत कमी 20 मिनटं गेलेले आहेत, कारण मी जसं सांगितलं तसं छोटा स्ट्रेटनर आहे, त्यामुळे छोटा आहे, साधारणतः एवढा बटा एवढी बट एक घ्यावी लागत होती, मग एवढी एवढी एक एक बट म्हटलं तर बाकीच्या सगळ्या होईपर्यंत थोडा वेळ लागला. पण धीमे करायचं, स्ट्रेटनर नंतर हळू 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 ओढायचा, एकदम ओढला तर काहीच उपयोग होत नाही त्याचा. तर थोडा थोडा अजून वापरल्यानंतर मला अनुभव येईल, पण आता तरी बऱ्यापैकी चांगली माझी केस झालेली आहेत असं मला वाटतंय. तुम्हाला कसा हा रिझल्ट वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला हे दोन्ही परचेस करायचं असेल, दोन्हीचे एकत्र लिंक आहे, दोन्ही प्रोडक्ट कॉम्बोमध्ये आहेत, सो त्यामुळे स्वस्त पडतायत. जर तुम्हाला मी दिलेल्या लिंकवरून घेतलं तर चांगलं डिस्काउंट मिळेल. तुम्हाला घ्यायचं असेल तर ह्याची लिंक मी कम्युनिटी पोस्टमध्ये आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा व्हिडिओच्या तुम्हाला दिसेल. सो लिंक ओपन करा आणि नक्की परचेस करा, खूप छान आहे, चांगला प्रोडक्ट आहे. जर खराब झालं तर त्याला वॉरंटी आहे, आपण रिटर्न करू शकतो. तर नक्की घ्या. आणि तुम्हाला हा रिझल्ट कसा वाटला तो मला कमेंट करून सांगा, आणि तरच घ्या, तुम्हाला रिझल्ट मी दाखवलेला आहे. सो हळूहळू मी अजून माझा अनुभव शेअर करेन, मला जसं जसं अजून प्रॅक्टिस होईल तसं. मला काही प्रॅक्टिस नाही आहे, आपलं काय एवढं हे नव्हतं त्यामुळे प्रॅक्टिस नाही आहे, पण खूप छान मला रिझल्ट स्वतःला जाणवतो आणि केससुद्धा खूप छान वाटत आहेत. तर नक्की हे घ्या आणि लिंक दिलेलीच आहे. सो लिंक काही काही जणांना लिंकचा प्रॉब्लेम येतो की मागं पुढे लिंक होते, तर मला समजा मी आज व्हिडिओ अपलोड केला तर मला लगेच लक्षात नाही राहत लिंक द्यायची, मी सो नंतर देतेच आहे. तुम्ही चेक करायला विसरायचं नाही, चेक करत राहायचं. चेक करलं तर तुम्हाला समजेल लिंक ऑलरेडी दिलेली आहे. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. आणि स्वस्तात मस्त असे खूप सारे प्रोडक्ट बघण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा साईडची प्रेस करायला विसरू नका, कारण पुढच्या व्हिडिओची लिंक तुम्हाला सगळ्यात आधी येईल. So bye.